गुंतवणूक करायची, mutual fund माहीत नाही, मग काय फायदा? पाहूया या व्हिडिओमध्ये. तर सर्वात पहिले पाहू हे फंड कोण मॅनेज करतं. तर AMC company हे फंड मॅनेज करत असती, तिला ॲसेट मॅनेजमेंट कंपनी म्हणतात. तर भारतामध्ये 1963 साली UTI company स्थापन झाली, सर्वात पहिली गव्हर्नमेंटची. तर युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया असं तिचं नाव आहे. सध्या भरपूर खाजगी कंपन्या पण मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि ही सरकारी कंपनी सध्या 7व्या क्रमांकावर काम करते. बरीची स्थापना का करण्यात आली? एक गोष्ट लक्षात घ्या, काही लोकांकडे पैसा होता पण गुंतवणूक करण्याचं ज्ञान नव्हतं, काही जवळ ज्ञान होतं पण पैसा नव्हता, म्हणून या दोघांचा संगम करण्यासाठी, सामान्य माणसाचा फंड मॅनेज करण्यासाठी या कंपनीची स्थापना करण्यात आली. म्हणजे सामान्य माणसाचा पैसा सुद्धा इन्व्हेस्ट झाला पाहिजे. तर गोळा केलेले पैसे AMC company कुठं गुंतवती तुम्ही पाहून घ्या, शेअर्स पासून ते ESG fund पर्यंत. तर या AMC कंपनीचे इन्व्हेस्टर कोण असतात तुम्ही पाहू शकता, सामान्य गुंतवणूकदार पासून ते ट्रस्ट पर्यंत सुद्धा. आता हे mutual fund कोणासाठी आहे बघा, ज्यांना जोखीम घेण्याची क्षमता आहे ते घेऊ शकता, ज्यांच्याकडे थोडा पैसा आहे आणि तो वाढवायचा आहे ते सुद्धा mutual fund मध्ये investment करू शकता. शॉर्ट टर्म मध्ये नाही, ज्यांना लगेच पैसे पाहिजे असतील त्यांनी शेअर मार्केटमध्ये investment करायची नाही. आणि त्यानंतर आपल्याला मार्केटचं ज्ञान नाही पण मार्केटची आवड आहे तर आपले पैसे लोकांच्या हातामध्ये देऊन, तज्ज्ञ लोकांकडे देऊन आपण आपला फंड मॅनेज करू शकतो. आता mutual fund कोणासाठी नाही? ज्यांना जोखीमच घ्यायची नाही, कमी वेळेत पैसा पाहिजे, बिलकुल नाही, 10 वर्ष वाट पाहावं लागेल, 5 वर्ष कमीत कमी, मार्केटचं बिलकुल ज्ञान नाही, नियम माहित नाही, घाबरून निर्णय घेतात, बिलकुल नका करू, इकून टाकसाल घ्यासाल कधी बी. त्यानंतर नियम टॅक्सच माहित नाही, घेऊ नका, कर्ज काढून तर बिलकुल करू नका. आणि त्यानंतर नुसतं टॅक्स वाचायचा म्हणून आणि बचत करायची म्हणून investment करू नका. मग यात AMCचा काय फायदा आणि गुंतवणूकदाराचा काय फायदा? आपण एक छोटंसं उदाहरण घेऊ. तर कंपनी काय करते, एक्सपेन्स रेशो घेत असती 1% ते 3% पर्यंत. तर इथे आपण एक उदाहरण घेतलं, इथे 2% ते आपल्याकडून खर्च घेणार आहे आणि इन्व्हेस्ट केले एका माणसाने 1 लाख रुपये. तर पहिल्या वर्षी 10% फायदा झाला, अमाऊंट झाली 1,10,000, ते 2% कापून घेणार, आपली अमाऊंट राहिली 1,07,800 रुपये. त्यानंतर दुसऱ्या वर्षी फंड ट्रान्सफर झाला, दुसऱ्या वर्षी 5% लॉस झाला, हिशोब झाला, लॉस कट केला, 1,02,410 झाले, पुन्हा कंपनीने 2% काटले दुसऱ्या वर्षीचे, अमाऊंट झाली 1,00,362 रुपये. पण तिसऱ्या वर्षी पुन्हा अमाऊंट ट्रान्सफर झाली, खात्यात ठेवले, 10% फायदा झाला, 10% फायदा ऍड झाला, रक्कम झाली 1,10,398 रुपये. पुन्हा 2% कट झाले, त्यामध्ये 2,208 रुपये. फायनल अमाऊंट 3 वर्षाच्या नंतर आपली तयार झाली 1,08,190 रुपये. म्हणजे याच्यातले 8,190 गुंतवणूकदाराला भेटले आणि एवढा खर्चाची जर बेरीज केली तर हा फायदा झालेला आहे AMC कंपनीला. तर या सगळ्यांचा विचार करून तुम्ही mutual fund मध्ये गुंतवणूक करणार का? मला कॉमेंटमध्ये कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.